काळी कांदा मार्केट आणि त्याचबरोबर गुळ मार्केटसाठी प्रसिद्ध असलेल्या नीरा येथील नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता पुन्हा नव्याने कांदा मार्केट सुरू करण्यात आलेलं आहे. खरं तर नीरा मार्केट हे गुळासाठी प्रसिद्ध होतं. एकेकाळी गुळाचा राज्याचा बाजार हा नीरा मार्केटमधून किंवा कोल्हापूर मधील मार्केटमधून या दोनच मार्केट कमिट्या होत्या की गुळाचा बाजार राज्यातला ठरवत होत्या. मात्र या मार्केट कमिटीला काहीतरी उतरते काळ लागले होते. शासनाच्या निर्णयानंतर अनेक वेळा या मार्केट कमिटीमधील व्यापारी असतील निघून गेले होते. मात्र पुन्हा एकदा नवीन आलेल्या संचालक मंडळानं या ठिकाणी कांदा मार्केट सुरू केलेलं आहे आणि कांदा मार्केटमधला पहिला निलाव झालेला आहे. आणि यानंतर आपण बोलणार आहोत मार्केट कमिटीचे सभापती शरद जगताप यांच्याबरोबर. जगताप साहेब, स्वागत आहे तुमचं. महत्त्वाचा मुद्दा आहे की बऱ्याच दिवसाची मागणी शेतकऱ्यांची होती की नीरा मार्केट कमिटीला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त व्हावं, नीरा मार्केट कमिटीमध्ये वेगवेगळे जे निलाव आहेत, कांदा निलाव असेल, भुसारचा निलाव असेल किंवा गुळ मार्केट असेल, हे सुरू व्हावं आणि त्याचा पहिला प्रयत्न तुम्ही सुरू केलेला आहे. काय सांगाल, आजचा कसा रिस्पॉन्स आहे?
कृषी उत्पन्न बाजार समिती नीरा आणि या संस्थेच्या माध्यमातून प्रथम आम्ही निरेमध्ये कांदा बाजार चालू करत असताना थोडं आव्हानात्मक काम होतं, कारण फार तीस चाळीस वर्षापूर्वी आम्ही या निरेचं वैभव पाहिलेलं आहे, मार्केटमधले उत्साह पाहिलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये थोडासा आपल्या राज्य शा शासनाच्या भूमिकेमुळे किंवा अनेक इतर कारणामुळे निरेच्या मार्केटमध्ये कांद्याचा व्यापार थांबला होता, तरकारीचा व्यापार थांबला होता, भुसारचा व्यापार थांबला होता आणि जी गुळाची बाजारपेठ महाराष्ट्रामध्ये एक नंबरची निरेमध्ये होती त्याच्यामध्ये संत गतीने व्यापार होत होता. या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर प्रथम या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, आपल्या विभागाच्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार संजयजी जगताप यांच्या माध्यमातून ज्यावेळी आम्हाला सं संचालक मंडळाला मार्केट कमिटीवर काम करण्याची संधी मिळाली त्यावेळी त्याच्यामध्ये आम्ही चिंतन केलं, त्याच्यामध्ये मनन केलं. या निरेच्या मार्केटमध्ये वैभव प्राप्त होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, काय केलं तर या मार्केटमध्ये उत्साहाचं वातावरण होईल, आर्थिक गोष्टीचं चलन फिरेल. आणि म्हणून प्रथम त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीबरोबर चर्चा केली. त्या ठिकाणी या ठिकाणी गा ग्रामपंचायतीचे उपसरपंच राजेश भाऊ आहेत, विराजभाई आहेत, सरपंचताई आहेत आणि मग त्यांनी सकारात्मक प्रति प्रतिसाद दिल्यानंतर पै प्रथम व्यापाऱ्यांच्या बरोबर तालुक्याचे आमदार, व्यापारी आणि ग्रामपंचायत अशी एक मिटिंग ग्रामपंचायतीमध्ये झाल्यानंतर पॉझिटिव्ह प्रोग्रेस ठेवल्यानंतर पॉझिटिव्ह रिझल्ट येतो. त्या दृष्टिकोनातून त्यांनी तिथे निर्णय घेतल्यानंतर आम्ही मार्केट कमिटीच्या संचालकांनी मग ते त्याच्यामध्ये स्थानिक संचालक गुलदगड सर असतील, विक्रमदादा असतील, अशोक भाऊ असतील, राज राजेंद्र शहा असतील आणि आमच्या सर्व संचालकांनी कांदा मार्केटच्या दिशेने विचार केल्यानंतर थोडंसं धाडसाचं पाऊल आम्ही या ठिकाणी टाकलं आणि स्थानिक निरा निरा शिवतक्रार पंचकृषीतील सर्व मान्यवरांच्या सहकार्याने आज या ठिकाणी आम्ही कांदा व्यापार चालू केला आणि थोडंसं आमचं मन खालीवर होत होतं की आपण धाडसाचं पाऊल टाकतोय, शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा राहील, व्यापाऱ्यांचा प्रतिसाद कसा राहील, नजीकच्या शेतक कसं राहील. परंतु आम्ही अपेक्षित धरलं होतं पाचशे एक कांदा पिशवीची आवक होईल. बघता बघता एक हजार कांदा पिशवीची आवक झाली, बघता बघता ते दीड हजाराचा क्रॉस केला आणि अशीच आवक नजीकच्या काळात टिकवण्याचा आमचा मानस आहे. आवक टिकली पाहिजे. आमच्या वरिष्ठांनी सांगितलं आता भाषणामधून, कांदा व्यापार चालू करणं सोपं आहे, टिकवणं अवघड आहे. म्हणून नजीकच्या काळात आमचे सर्व संचालक मंडळ, सभापती असतील, उपसभापती असतील, सचिव असतील, सर्व संचालक असतील, आम्ही गावोगाव जाणार आहे. मार्केट कमिटीचे संचालक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाणार आहेत आणि त्यांना विनंती करणार आहोत की नीरा मार्केट कमिटीत आम्ही शेतकऱ्यांच्या कार्यक्षेत्रातल्या शेतकऱ्यांच्या सोयीसाठी कांदा मार्केट चालू केले, आपण आपला माल घेऊन मार्केट कमिटीमध्ये यावं आणि महाराष्ट्र राज्यामधला उच्चांकी भाव आम्ही या मार्केट कमिटीमध्ये देण्याचा प्रयत्न करू. कसलंही फसवाफसवी राहणार नाही, शेतकऱ्यांना कसलाही खर्च असणार नाही. खर्च असेल तो समोरच्या व्यापाऱ्याला असेल सर. आणि म्हणून आपण सर्वांनी कांदा उपक्रमामध्ये शेतकऱ्यांनी सहकार्य करावं. तदनंतर अनेक योजना आहेत, सरपंच साहेब आहेत, विराजभाई आहेत, डायरेक्टर साहेब आहेत, सगळ्यांनी आम्ही केल्यात. एक मार्केट सक्सेस झाल्यानंतर त्याच्या बाय वन बाय वन दुसरं, तिसरं, चौथं, या राज्याचे उपमुख्यमंत्री दादा, ताई आणि आमदार साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली या निरेमध्ये नवचैतन्य आणण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून नजीकच्या काळात करणार आहोत. असाच सहभाग नीरा आणि नीरा पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी आम्हाला द्यावा एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी.
खरं तर तुम्ही म्हणता आहात की आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहोत, पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्याच्या बांधावर तुमच्या अगोदरच व्यापारी जाऊन बसलाय. शासनाचं जे धोरण आहे त्या धोरणानुसार शेत व्यापारी आता शेतकऱ्याच्या बांधावर जातोय. मग तुम्हाला कशी खात्री वाटते की नीरा येथील व्यापारी या तुमच्या मार्केटमध्ये येतील आणि शेतकरी सुद्धा इथे येईल, काय सांगाल?
तुमचं तुमचं म्हणणं आणि विचार अगदी बरोबर आहे. स्पर्धात्मक युग आहे आणि स्पर्धात्मक युगामध्ये ज्यावेळी व्यापारी बांधावर जाऊन बसतो त्याच स्पर्धेला आम्ही मार्केट कमिटी उतरणार आहोत. कुठलीही तोशी शेतकऱ्याला लागणार नाही. व्यापारी जो रेट देईल त्याच्यापेक्षा पाच रुपये का होईना आम्ही या ठिकाणी देऊ. आणि आमचा आजचा बाजारभाव निलावाचा सतराशे एक्कावन्न रुपयांनी आमचा बाजार झालेला आहे. साहेब आपण साहेब आपण महाराष्ट्रातले बाजार पहा, नजीकचे लोणंदचे पहा, बारामतीचे पहा आणि पुण्याचे पहा. माझी खात्री आहे की बाबा आजचे निघालेले बाजार इतर तुलनेमध्ये स्पर्धात्मक नक्कीच जास्त असतील आणि हे रेट जर शेतकऱ्यांना देऊ केले तर नक्कीच शेतकरी सा, सा, साध्या व्यापाऱ्यांच्यापेक्षा, बांधावर जाणाऱ्या व्यापाऱ्यापेक्षा या ठिकाणी येतील आणि आमच्या ठिकाणी केलेला व्यापार हा शाश्वत असेल, त्याचे पैसे शाश्वत मिळतील. बांधावर जाऊन जो व्यापार करतो, मग तो टोमॅटोचा असेल, कांद्याचा असेल, त्याचे पैसे गॅरंटीने मिळतीलच असं नाही. आणि इथं जर काही व्यापाऱ्यांच्याकडून अगर कुठल्या माणसाकडून फसवणूक झाली त्याचा दाद मागण्याचा अधिकार आपल्याला कोर्टामध्ये आहे, मार्केट कमिटीकडे आहे. अशा म्हणून शेतकरी या ठिकाणी नक्की येतील.
महत्त्वाचं आपल्याबरोबर निरेचे उपसरपंच राजेश काकडे सुद्धा आहेत.
नक्की.
तुम्ही नीरा मार्केट वाढावं म्हणून खूप प्रयत्न केलेले आहेत, करतात. पाठीमागे सुद्धा सुद्धा नीरा मार्केटमध्ये ज्यावेळेस गुरांचा बाजार चालू झाला होता त्यावेळेस सुद्धा तुम्ही पुढाकार घेतला होता. आता पुन्हा एकदा कांदा मार्केट चालू होते, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तुम्ही कशा प्रकारे मदत करणार आहात?
सर्वप्रथम मी हे दे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि तालुक्याचे आमदार संजय जगताप यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि परत शरदजी जगताप सभापती आणि त्यांचे सर्व संचालक यांचा जो ॲग्रेसिव्ह आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, ॲग्रेसिव्ह यासाठी म्हणतो की कुठलाही व्यवसाय करत असताना पॉझिटिव्हिटी तर पाहिजेच, पण त्यासाठी ॲग्रेशनही पाहिजे, सकारात्मक ॲग्रेशन पाहिजे. तर त्या दृष्टीने ग्रामपंचायतच्या वतीने जे काही सहकार्य लागेल, मी आता त्यांना विनंती केली मागाशी याच्यामध्ये की पूर्वी मार्केट कमिटीमध्ये ग्रामपंचायतच्या वतीने एक डायरेक्टर असायचा, त्याचं कारणही तसंच होतं की कुठल्याही गावामध्ये जर मार्केट कमिटी असेल त्याचा समन्वय राहण्यासाठी, विकासाच्या दृष्टीने समन्वय राहण्यासाठी किंवा इतर गोष्टींचा समन्वय राहण्यासाठी एक डायरेक्टर अत्यंत गरजेचा होता. तशी पुन्हा एकदा आपण मागणी पणनला करावी आणि तालुक्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांकडून सकारात्मक होकार घेऊन ते करावं अशी माझी विनंती त्यांना या ठिकाणी राहील. आणि तुम्ही जो आत्ता मुद्दा काढला की नीरा कृषी उत्पन्न बाजार समिती, त्या मुद्द्याला मी म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की एखादी गोष्ट कचाट्यात पकाट्याच्या ऐवजी सुधारणा निश्चितपणे तेही करतील आणि तुम्ही निदर्शनास आणून दिलं त्याची नक्कीच दखल ती घेतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. या तालुक्याला किंवा या मार्केट कमिटीला, बाजार समितीला चार तालुक्यांची बाउंड्री आहे, म्हणजे तीन तालुके आणि पुरंदर, त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात या पंचक्रोशीतले शेतकरी या ठिकाणी येतील. आणि जसं आत्ता सांगितलं की कांदाही खूप चांगल्या पद्धतीचा, चांगल्या प्रतीचा या ठिकाणी आलेला आहे, निलावही खूप चांगल्या जोमाने आता चालू झाले, कॉम्पिटेटिव्ह रेटसुद्धा मिळाले, सतराशे पन्नास आत्ता मिळाले. मला वाटते निलाव संपताना कदाचित हा रेट अजूनही वाढू शकतो आणि निश्चितपणे आवक मोठ्या प्रमाणात आली. परंतु सातत्य ही गोष्ट कायमस्वरूपी महत्त्वाची असते. कुठलीही गोष्ट सुरू करत असताना त्याचं सातत्य कसं टिकलं जाईल आणि ते ते सातत्य टिकवण्याचं काम निश्चितपणे मार्केट कमिटीचं आहे. त्याचबरोबर जबाबदारी ग्रामपंचायतची आहे. सुवर्ण अक्षराने दिवस लिहिणारा आज ग्रामपंचायतच्या दृष्टीने आहे की व्यापारवाढीसाठी एक मोठी चालना या ठिकाणी निश्चितपणे मिळाली. भविष्यातले सगळे जे काही मनोकामना आहेत जे आता व्यक्त केले शरदरावांनी, ते निश्चितपणे पूर्ण करण्यासाठी ग्रामपंचायतच्या वतीने सुद्धा मोठा पुढाकार घेतला जाईल. ज्या ज्यावेळी शक्य आहे त्या त्यावेळी आम्ही पाठीशी राहून आम्ही जे जे काही मदत करणं शंभर टक्के ते ते मदत करू, एवढंच आश्वासन मी आज या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने देतो.
खरं तर नीरा कृषी उत्पन्न बाजार समिती म्हटलं तर या बाजार समितीचा उपयोग हा पुरंदर, बारामतीबरोबरच खंडाळा आणि फलटण तालुक्याला सुद्धा होत असतो. आणि नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीने यापूर्वी सुद्धा या ठिकाणी बाजार सुरू करण्याचे प्रयत्न केले, मात्र त्यांना यश आलं नाही. आता पुन्हा एकदा त्यांचा हा नवीन प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला कसं यश येत आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.